लय भारी मस्त आहे. वर्तुळ असं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोट चालू झाली नाही, झाली आता ना, पण आधीच रस्ते सोडली होती.
चालू झाले.
हाय हॅलो नमस्ते आयुष आहे कर आयुष गुड. तर आम्ही आता वाजलेत रात्रीचे दोन हो ना आधी, आणि आम्ही कुठे निघाले?
अगं सकाळचे दोन मन, सकाळचे दोन मन.
आधीला डबल टोपी घातली माझी पण. सकाळचे दोन नाही, रात्रीचे दोन. तर आम्ही निघालोय दूर फिरायला.
पण
अजमेर स्टेशनवरती आहे, अजून ट्रेन आली नाही.
सहा
चला बाय बाय. आता डायरेक्ट आम्ही जिथे चाललोय तिथे भेट.
सकाळचे
गुड मॉर्निंग. आता वाजलेत पावणे आठ आणि आम्ही आता पोचलोय उदयपूरमध्ये आणि ही आहे आमची ट्रेन.
हाय.
आयुष एवढा खुश झालाय, त्याला फिरायला लय आवड- एवढी मोठी बॅग आहे तरी पण त्याला बॅग घ्यायची. बिकानेर उदयपूर सर्विस चेतक चेतक एक्सप्रेस.
चला चला आधी चला.
हा, आणि आमचा आधी पण चालतोय आहे ना आधी. गुड मॉर्निंग आधी. भूर निघालाय तो, भूर कुठे निघाले बाय? भूर निघालाय. बर चला आता इथंच आमचं चार्जिंग संपवाय नको.
खाली बघा, खाली बघा.
Bye bye. आता डायरेक्ट आम्ही नाश्ता वगैरे करतो, ब्रश करून, आणि आता कुठं जायचं ते ठरवतो आणि तिथे भेटतो तुम्हाला. ना इथे वेटिंग रूम आहे, म्हणजे असं ओपनच आहे अशा पद्धतीनं. आणि इथे एक आवडलेली गोष्ट ती म्हणजे ना बेबी फिडिंगचं इथे एक बनवलं आहे छोटीशी रूम टाईप. तर हे प्रत्येक स्टेशनवर बघायला मिळत नाही, तर हे खरं तर ना प्रत्येक स्टेशनवर असलं पाहिजे, गरजेचं आहे. कारण मला माहिती आहे मी फेस केलेला आहे तो काळ किंवा काय म्हणू शकतो, जेव्हा आधी आणि आयुष छोटे होते तेव्हा, त्यामुळे हे असलंच पाहिजे प्रत्येक स्टेशनवर. तर मला हे जरा थोडंसं छान वाटलं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही आता ही ऑटो केली पर डे, म्हणजे पूर्ण दिवसासाठीच बुक केले, कारण ना कसं होतं प्रत्येक वेळी मग ऑटो ब-, बघून आणि जाईपर्यंत पूर्ण आम्हाला टाईम वेस्ट खूप जास्त होईल त्यामुळे. आणि आता आम्ही आलोय, काय खायचं बघा की, चला तर बघूया काय काय आहे तर बघूया.
तुला विचारतो काय काय.
तर आता इथे आम्हाला ऑटोवाले काकाच घेऊन आले होते.
चल आले
तर इथे कचोरी छान मिळते म्हणाले, तर कचोरी, पोहे आणि जिलेबी घेतली होती मस्त तुपातली.
असंच खायचं दिलंय ना. पहिले जगदीश मंदिरमध्ये
तर आम्ही नाश्ता केला आणि आता सगळ्यात पहिला स्पॉट आहे ते म्हणजे जगदीश मंदिर. तर आता आम्ही आलो जगदीश मंदिरमध्ये.
लय भारी आहे, मस्त आहे.
तर हे खूप छान मंदिर आहे, असलं भारी आहे ना हा व्ह्यू. आणि प्रत्येक एक सुद्धा पॉईंट असा नाही की खाली आहे, पूर्ण कोरीव आणि न म्हणजे नक्षीकाम असेल किंवा म मूर्ती असतील, खूप जास्त हे डिझायनर म्हणू शकतो आपण, अशा पद्धतीचे हे मंदिर आहे, खूप छान आहे.
जगन्नाथ मंदिर आहे ना, जगदीश्वर मंदिर खूप छान आहे. छोटे छोटे ना असे मंदिर आहे
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना हे मंदिर एकाच दगडामध्ये कोरलेलं आहे.
दोन्ही कॉर्नरला.
बघा मग हे कसं केलं असेल, एकच दगड आहे हा, म्हणजे बेस जो असतो तो, आणि त्याच्यामध्ये हे मंदिर कोरलेलं आहे.
आणि हे मेन मला वाटतं हे इकडून असं असणार आहे.
तर आता हा इथे आम्ही दर्शन करून घेतो आणि त्याच्यानंतर मग बघूया थोडा वेळ ते स्पेंड करू आणि त्याच्यानंतर मग पुढच्या स्पॉटवर.
आयुष सरळ उभा राहा की ए. दोघ समोरच मूर्ती दिसते आणि आतनाशी ना चाळी मारलेली आणि सुंदर नक्षीकाम आहे ते. खूप छान छान मूर्ती आहेत. आणि हे ते काय आहे त्यांचं जे पण काय प्रतीक किंवा असं भरपूर आहे. खूप छान वरती पण मन मूर्त्या कोरलेल्या आहेत, मस्तच.
त्या त्या जागा
लय भारी आहे उदयपूर मस्ट विजिट प्लेसमध्ये.
काय तुला
पहिल्या स्पॉटमध्ये मला एवढं आवडलंय ना. चला ये इकडं आयुष. एक एक जो पॉईंट आहे ना, एक सुद्धा खाली नाही सोडलेला. सगळ्या असं मूर्ती आणि डिझाईन्स कोरलेल्या आहेत सगळ्यात. आणि हे दगड आहे बरं का, दगडामध्ये सगळं हे. आणि मेन म्हणजे नाही तर थोडंसं ना व्हिडिओ शूटिंगच्या नादात मी पडायचे. खूप खड्या बाहेर आहेत ना. मस्त आहे, मस्त, लय भारी, आपल्या भाषेत लय भारी. <laughs> हा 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 मस्त. आयुष उभा राहा तिथं फोटो जा की आधी. हा तुमचा वर्तुळ असं. आणि आपली ही ब्युटी बघण्यासाठी ना फॉरेनर खूप जास्त येतात. हा पाणी पाणी जायसाठी बाळा. मस्त आहे. बंद आहे पण बागोर की हवेली. आणि इथं आम्हाला ऑटोवाल्याने सांगितलं काकाने की प्री वेडिंग शूट वगैरे भरपूर होतात, तर चालूच आहे इथं बघा. सकाळी सकाळी आम्ही आलो तरी पण शूटिंग भरपूर चालू आहे. सो वा, व्ह्यू छान आहे ना, है ना, व्ह्यू छान आहे ना. वाव,
नी आहे वे. आणि सगळे व्हिडिओग्राफर्स फो फोटोग्राफर्स इथं आहेत प्री वेडिंग शूटसाठी. सगळे शूट चालू आहे तिथं, भरपूर शूट होतात असं सांगितलं आम्हाला. लेक व्ह्यू वाव छान आहे. हा वाव डक डक अ डक पिले डक डक बघ, डक कुठं आहे? तिकडनं सब वाव व्ह्यू मस्त आहे. आणि या दोघांचं काय चाललंय? गपचूप गपचूप काय बोलतोय?
नाव नाव करा सोडतो म्हणतो.
नाव नाव करणार
कसलं येतोय फोटो?
आधी? आधी नाव नाव करणार आहेस तू? आधी इकडं बघ की. हा नाव नाव करणार आहेस?
मम्मा बघ ना, ती पाण्यात कसं बन
तिथं उभार जा, तुझा फोटो काढ. आधी आधी ए बाळा, ए ए आधी आधी जयदेव हाय इकडे ये तू. गणगोर घाट आहे, गणगोर घाट.
कसलं छान फूट आलाय वा, कसलं छान फूट आलाय.
असू दे ती तुम्हाला.
जैसल किशन महाराजा राव जोधा.
फोटो काढूया त्यामध्ये.
हा हा चला की.
त्यामध्ये फोटो काढूया.
वाव शिवाजी महाराजांचं पण आहे.
हम्म.
हो छत्रपती शिवाजी महाराज. आयुष छत्रपती शिवाजी महाराज की जय. आयुष आयुष हो का आपले शिवाजी महाराज पण आहे. शिवाजी महाराजांचं पण आहे आपलं. राजाराम सिंग बुंदी, महाराव राजाराम सिंग ही वेगळे. मेवाड, जैसलमेर, जोधपूर, मराठा स्टेट. ओहो आपला आहे ते. प्रतिपश्चन शाह मुद्रा भद्राय राजते. मस्त आहे. हे जयपूरचं आहे. हे बुंदी म्हणजे बुंदेलखंड असेल बहुतेक. हे बरोडा, किशनगड, कच्छ, याच्यानंतर बिकानेर. हे पृथ्वीराज सिंग किशनगड, महाराजा सयाजीराव गायकवाड. ओ सयाजीराव गायकवाडांचा पण आहे. हा सयाजीराव गायकवाडांचा आहे. जे की ह्याचे बरोदा, बरोदा ना, बरोदाचे.
हा बरोबर. सयाजीराव आहे.
हे कच्छचे मिर्झा राजे आहे का? मिर्झा महाराज. त्याच्यानंतर हे जयसिंग प्रभाकर अलवरचे. हां
जय जैसलमेर जोधपूर
हां मराठा. हे आपले हे आहे रे. हां, आपला भगवा आहे, भगवा. हां, हे हे आपलं म्हणजे देश राज्याचं जे प्रतीक आहे ना ते आहे ते ध्वज. ध्वज बरोडराचा पण भगवाच होता. हां, मराठा एम्पायरमध्येच होतं आहे ना ते.
दोन दोन आहे मराठी. वाव, सगळ्यात जास्त
मस्त आहे. सोनं सोनं.
तर इकडे ना राजस्थानचे जे महा राजे महाराजे होते ना त्यांना म्हणजे असं मनोरंजनासाठी जे म्हणजे डान्सर्स वगैरे असायच्या ना, तर त्या या म्हणजे इथे जास्त कार्यक्रम व्हायचे डान्सचे वगैरे.
अच्छा, हे बंद आहे वाटतं,
त्यामुळे मग त्यांनी महाराजांनी स्पेशल त्या डान्सर्स ज्या मुली असायच्या त्यांना राहण्यासाठी हे हा जो वाडा आहे किंवा एक छोटासा महल म्हणू शकतो अशा पद्धतीने हा बांधला आहे.
बंद आहे बहुतेक, बंद आहे. हे तयारवाला आहे.
आणि इथे आता म्युझियम टाईप हे थोडंसं हे बनवले, खूप छान आहे हे. आणि इथे आम्ही चाललो इथे ना म्हणजे शादीवाला जो सिक्वेन्स असतो ना ते आहे सगळं. विवाह जसं होतं म्हणजे बारात असेल, मेहंदी असेल, फेरे असतील, परत जावयाचा मानपान असेल, हे सगळं इथे बनवलेलं आहे. तर तुम्ही पुढे बघालच.
अच्छा, हे ह्याचं आहे. बारात पहिली कशी असायची तशा टाईपमध्ये हे आहे. सासू आरती. अच्छा, हे इकडं पण होतं. जेव्हा ते जावयाचं स्वागत केलं जातं तेव्हाच हे सीन हे केलं आहे. आतमध्ये पण अजून आहे बरेच लग्नाचे सीन्स आहेत सगळे इथं. आता आमच्याकडे जास्त वेळ नाही, काही पूर्ण आतमध्ये जात नाही, एवढं काही फार काही दे बघण्यासारखं नाही इथे. लग्नाचे सीन्स आहेत सगळे. अच्छा, इथे मेहंदीचं आहे बहुतेक. मेहंदी. ओके, अशा टाईपमध्ये आहे. चला, आयुष कुठे गेला?
अच्छा, हाँ हाँ,
तो उसकी याद में ये गार्डन बना दिया।
अरावली की याद में गार्डन बना.
ये पहले उदयपुर का सबसे फाइव स्टार होटल था
यहाँ पे कुछ हॉल भी है क्या? वेडिंग हॉल. अच्छा,
और सावन महीने में साल में एक बार लेडीज मेला लगता है। अच्छा। इसमें जेंट्स अलाउ नहीं करते। ये है फतेह सागर लेक।
ललित.
वो दोनों फुल होते हैं तो पानी यहाँ से आता है।
अच्छा,
और बीच के अंदर एक नेहरू गार्डन बना, पहले इससे बोट से जाते थे।
हम्म.
गवर्नमेंट को अब इतना कमाई नहीं होता तो उसको बोट राइड बंद कर दिया, अब किसी रेस्टोरेंट वाले को दे दिया उन्होंने।
अच्छा.
माझा
जगदीश चौक सुबह सुबह ठीक डांस.
अरावली पर्वतरांग आहे ना सगळी, है ना? अरावली.
मला त्या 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 स्पॉटवर जायचंय बोटिंग बोटिंग त्या स्पॉटवर जायचं.
कुणाचं काय तर कुणाचं आधीच आमच्या काय वेगळंच असते.
मला ते बोटिंग त्या स्पॉट
तर आता इथे आम्ही फतेसागर लेकमध्ये लेकच्या तिथे आलो आहे आणि आता इथे आम्ही बोटिंग करणार आहे. तर त्या रिक्षावाल्या काकांनी सांगितलं की इथे आणि जे जो पिचोला लेक आहे तिथे पण बोटिंग होतं, तर चार्जेस थोडेफार सेमच आहेत. त्यामुळे मग जसं आम्हाला इथे आयुष म्हणला इथे आपण बोटिंग करायचं, त्यामुळे मग आम्ही इथेच बोटिंग करणार आहोत. तर लेक पिचोलाला आम्ही जेव्हा सिटी पॅलेसला जाईल तिथे आहे तो सिटी पॅलेसच्या पाठीमागं आहे.
आधी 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 ए आधी आधी कुठे निघाले?
आम्ही पहिल्यांदाच बोटिंग करणार आहे.
मी तर
तर आम्ही ह्या आधी पण बोटिंग केलं होतं. तर पश्चिम बंगालमध्ये असताना कनकदुर्गा म्हणून एक टेम्पल आहे, मंदिर आहे मातेचं, तिथे आहे. आणि आम्ही तिथे सेल्फ बोटिंग केलं होतं, म्हणजे स्वतःच आम्ही बोट म्हणजे चालवली होती. ते जे असते ना जुन्या पद्धतीचे त्या तशा प्रकारची. आणि आम्ही तिथे अडकलो पण होतो एकदा झाडीमध्ये. त्याच्यानंतर आम्ही कसं बसं आम्ही चौघे पाच जण होतो एका बेड बोटमध्ये आणि त्याच्यानंतर मग आलो रिटर्न सेफली. आणि त्याच्यानंतर हा एक्सपिरियन्स खूप छान होता.
बोट चालू झाली नाही.
आणि कारण आधी प आधी पहिल्यांदा करणार होता मी, आयुष आणि फौजींनी आधी बोटिंग केलं होतं. तर आयुष तेव्हा आधी एवढा असेल कदा, हां आधी एवढा होता तेव्हा
ड्रायव्हर आहे का तो?
कितना घंटा घुमाता है भाई?
तेव्हा आम्ही बोटिंग केलं. त्याच्यानंतर आता आधी दोन वर्ष तर तेव्हा आम्ही करतोय.
मला बघ बघ पाणी बघ हे आपल्या पर्यंत आलंय.
बसलाय ना तो.
मग ती वाली बोट थांबली ती का?
टाकशील पाण्यात तो.
तुम्ही जरा चांगलं बोला की.
फतेह सागर जी.
समर्पित फतेसागर जिल्हा मोबाईल. फौजी काय म्हणायला लागले?
अधिराज, अधिराज, हे हे आधी आधी कुठं आहे तू?
तर हे जे पुढं दिसतंय ना हे गार्डन आहे. आणि हे आधी गव्हर्मेंट अंडरमध्ये होतं, पण आता कोणत्या तरी रेस्टॉरंटला दिलं हे. तर त्यामुळे आता तिथे म्हणजे परमिशन वगैरे घेऊन जायला लागतं असं सांगितलं आम्हाला. तर चला आता बोटिंगची मस्तपैकी आम्ही एन्जॉय करतोय. आणि हे आहे ते गार्डन. तर आता तिथूनच बोटिंग करताना त्याच एरियामधून घेऊन जातात, त्यामुळे मग जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करते, दाखवण्याचा प्रयत्न करतेच आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे जे उदयपूर टूरचे किंवा ट्रिपचे जे पण व्लॉग येतील ना पार्ट्स, तर खूप मोठे मोठे व्लॉग्स आहेत आणि खूप दाखवण्यासारखे आहेत, त्यामुळे खूप जास्त व्हिडिओ येणार आहेत छान छान, याच्यापेक्षा अजून छान छान पुढे प्लेसेस आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून ठेवा, म्हणजे पुढचा पुढचा पार्ट पण तुम्हाला बघता येईल. So stay tuned.
ही ही ना हे इथंच राहते.
तर आता हा पार्ट मी इथेच एंड करते, कारण खूप मोठे व्हिडिओ होणार आहेत. अजून बरेचसे स्पॉट आमचे बघून व्हायचे आहेत. आता दोनच तीनच झालेत. तर चला हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचा जो ब्लॉग येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. Okay, bye.